उद्या मैदान एक महाराष्ट्र केसरीचं मैदान, ज्या मैदानात खूप वर्ष झाली ती परंपरा आहे. नक्कीच कदमवाडीचं भव्य दिव्य मैदान एक ऑगस्ट म्हणजेच उद्या. नक्कीच कोणकोणती बैल येणार हे सगळ्यांनाच माहिती आहे, कारण तिथं मैदानच त्या पद्धतीचं आहे. कदमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. नक्कीच बघूया, कारण सगळ्यांनाच माहिती आहे जो तो येणार तो टॉपच्या पायऱ्यातच येणार आहे, कारण की अशा साध्या पायऱ्यात येऊन गटालाच घरी जायला लागेल. नक्कीच कुणी असू द्या, छोटा असू द्या किंवा मोठा असू द्या, चांगल्याच पायऱ्यात येणार. आणि जास्त करून लहान जी गरीब लोक आहेत, ज्यांना मोठे पैरे मिळत नाहीत, त्या लोकांना आज चांगले पैरे मिळून त्यांच्या बैलांनी दाखवून दिले पाहिजे की मोठ्यांना पण आम्ही गाडी मारू शकतो. नक्कीच ते आज खूप वाईट वाटतंय, कारण की जेवढे मोठे आहे ती तेवढे टॉपच्या पायऱ्यात पळतात. कारण की एक बैल जरी पळणार नसला तरी दुसरा जरी पळणार असतोच, त्याच्यामुळे गरिबाच्यात एवढं म्हणजे कसं होतं, नियोजन होत नाही, गरिबाला कोण पैरं देत नाही. नक्कीच माझं तर एवढंच म्हणणं आहे, एखाद्या गरिबाच्या गाडीनं फायनल मारावा, कारण बघताय तुम्ही सगळे टॉपचे जर मारतायत म्हटल्यानंतर हे बैलगाडा क्षेत्रात एक मोजके चेहरे आहेत, <clears throat> ते चेहरेच नेतायत. नक्कीच कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानात एक नवीन चेहरा दिसायला पाहिजे असं वाटते, मनापासून वाटते, कारण सगळ्यांना माहितीच आहे हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथे काही घडू शकतं. नक्कीच ते मैदान जे होते उद्या, ते मैदानात लॉट कधी काढणार आहेत, नक्कीच महत्त्वाचा विषय. लॉट आज संध्याकाळी नऊ वाजता काढले जातील, नऊ ते साडेनऊच्या दरम्यान. आणि लाईव्ह कोणत्या चॅनेलवरती असेल सगळ्यांनाच एक उत्सुकता लागली, कारण की एक एस टी सी लाईव्हचं नेटवर्क प्रॉब्लेम होतोय, वारंवार त्यांना सांगून सुद्धा तोच प्रॉब्लेम होतोय. नक्की त्याच्यावरती काम करा खरंच, तुमचे पण क्वालिटी चांगली दिसते, परंतु थोडंसं नेटवर्क इश्यू होतोय, त्याच्यामुळे जरा पी थ्री लाईव्ह सगळ्यांच्या मनामध्ये बसलेलं आहे, बेटर आहे, सगळ्यां सगळ्यांना माहीत आहे पी थ्री लाईव्ह कधी अडकत नाही. नक्कीच पी थ्री लाईव्हवरती असेल संध्याकाळी, किंवा एक यूट्यूब चॅनेल आहे त्याच्यावरती असेल, नक्की सांगू, अपडेट देऊ आपण तुम्हाला. महाराष्ट्र केसरीचं मैदान होतंय, काय छोटं मोठं मैदान नाही, नक्कीच पी थ्री लाईव्हवरतीच असेल ते. आणि त्या मैदानामध्ये किती गाड्या नोंद झालेत किंवा किती जाडे गाड्या येतील, टोटल एक हजार गाड्या येतील त्या मैदानामध्ये. आत्तापर्यंत नोंद किती झाल्या आहेत, नोंद चारशे पाचशे गाड्या झाल्या असतील अंदाजे. आणि त्या मैदानात सकाळी मैदान किती वाजता चालू होईल उद्या हे महत्त्वाचं आहे. कारण कसं होतंय, आपण लॉट सांगणार, आता ते माळशिरसचं दुसरं आपण बघितलं ते मैदान हिंद केसरीचं का ते एकसष्ट फाट्याचं, ते नऊ वाजता का साडेआठ वाजता चालू झालं. नक्कीच आता हे जे मैदान आहे तर एक हजार तरी गाड्या येतील, कारण ते जुनं आणि जाणतं मैदान आहे. हजार गाड्या जरी आल्या तरी मैदान सकाळी सात साडेसातला चालू होईल बरं का. जर हजार गाड्या आल्या तर म्हणतोय मी. आता ते संध्याकाळीच कळेल आपल्याला लॉट पडतानाच की गाड्या किती येणार आहेत किती नाही, त्याच्यावर ठरलं जाईल. मैदान सात वाजता होते चालू की आठ वाजता होते. परंतु जरी समजा हजार गाड्या नोंद झाल्या, सातला मैदान जरी चालू झालं, दोन वाजेपर्यंत शंभर गट पूर्ण होतात कसे पण केले तरी. परत अडीचला चालू होतात सेमी, नाही तीनला सेमी चालू, एक तासाचा ब्रेक होतो. ब्रेक होतो म्हणजे काय, नावे पुकारणी गटात गाड्या खाली जाय, टाइमपास होतोच म्हणजे असा. तीन ते पाच या दोन तासामध्ये सेमी जातातच, किती असू द्या, मग काही विलंब लागतोच. मग ते कोण मैदानाचे जे प्रमुख आकर्षण असतात ते येतात, त्याच्यामुळे थोडंसं मैदानाला विलंब होतो, थोडेसे शब्द इकडे तिकडे होतात, म्हणजे त्याच्यामुळे एक पकडा पाच वाजता, परत न साडेपाच पाच सव्वा पाच वाजता चिठ्ठ्या पडतात, एक पंधरा वीस मिनटं अर्धा तास पकडा, करेक्ट सहा वाजता तुम्हाला उद्या किंवा साडेपाच पावणे सहाला फायनल बघायला मिळेल. नक्कीच मोठं मैदान आहे, मोठ्या मैदानात चांगले चांगले मातब्बर बैल येणार आहेत आणि खास करून सगळ्यांचं आकर्षण, सगळ्यांचं लक्ष लागले ते बकासूरवरती लागले. पैरा कोण, घोटचा सर्जाचा पैरा शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के होता, परंतु सकाळी अशी अपडेट मिळते की तो पैरा नाहीये. काय डोकं फिरायची वेळ आली माझी, माझीच नाही सगळ्यांची झाली वेळ. पण घोट बकासूरचा पैरा काय समजेना झालाय, किती डोकं लावून तरी लावून काय लागणार, एवढा गुपित पैरा आहे. खरंच बकासूरचा पैरा घोटचा सर्जा होता, परंतु रात्री अपडेट पडली, सकाळी बघितली मी, तो पैरा नाहीये. आता सगळे म्हणते शिरसोडीची रायफल, शिरसोडीची रायफल सुद्धा नाहीये. नक्कीच आता कोण पैरा काय समजेना झाले. जर तुम्हाला खरंच माहीत असेल कोण मोहिल शेठ तुम्हाला यांच्या जवळ असेल किंवा मामांच्या जवळ असेल, त्यांनी आता सांगा कमेंट्समध्ये, कारण की माझं डोकं चालायचंच बंद झालंय.